पुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी केलेली के ते आहे आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे मुंडेंनी आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे आणि सतीश फड हे त्यांचे आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत या आहेत ते तुम्हाला सांगतो भताने संजय सचिन सानप भास्कर केंद्रे हे ठराविकच नाव येत आहेत आणि हे फड एक कोणीतरी आहे हे सर्व कर्मचारी बघा तुम्ही विष्णू फड पोलीस कर्मचारी गोविंद भाताने पोलीस कर्मचारी भास्कर केंद्रे ह्या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या या ठिकाणी स्पष्ट होईल आणि ह्या सगळे या, या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानपासून ते आता मी नाव असलेले हे सगळे कर्मचारी यातले भास्कर केंद्र हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो कारण हे काय करतात फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेल्याला दाखवतात आणि तीन महिन्यांनी परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशा येतो काय कळत नाही ही अशी भयानक परिस्थिती आहे आणि एवढं एवढेले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेच मला वाटतं आयबीएन एटीननी यांची मुलाखत दाखवली होती त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय मग त्या दोन लेकर आहेत कच्चे कच्चे आहेत महादेव मुंडे आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे आज एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत त्याच्याऐवजी मी एलसीबीला ते हँडओव्हर करतो एल सीबीला हँडओव्हर करताना सुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली एलसीबीचे जे प्रमुख आहेत शेख काकोन यांना सुद्धा आकांनीच बसवलेलं आहे त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एलसीबीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली यांना संतोष देशमुख कोण तर तपासामध्ये वेगळे व्हिडिओ बाहेर येतात वेगळेप आहेत त्या संदर्भात काही चर्चा झाली काय की सगळ्यांच्या नाही मी बोललो ना आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी आय डीकडे चाललेला आहे त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली तिकडं माझ्याकडे जे अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे त्याच्या चौकशीच काय स्टेटस आहे त्या समितीचं काय काम सुरू हे पहा न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं जातं हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं त्याप्रमाणे मला वाटतं हुलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही हो आता सुरूच होईल ना ऑर्डर निघेल त्याची चौकशी चालू होईल पोलीस पोलीस होईल एसआयटी एसआयटीचं काम करील आणि जे याच्यामध्ये अ... न्यायालयीन ने चौकशी नेमली ती न्यायालयीन ने चौकशी न्यायालयीन चौकशी या संदर्भात आज जे आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे महादेव मुंडेच्या खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजेत अशा प्रकारची विनंती काल एक कॉल रिटवॉर्डिंग बाहेर आली पोलीस अधिकारी येतो अन्नाला बोलतो अल्मी गुन्हा दाखल करू नका असं रिकॉर्डिंग व्हायरल झाली हे खोणी तरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं मिस्टर बल्लाळ बल्लाळ देव त्या प्रभासच्या पिक्चरमध्ये होता एक बल्लाळ देव मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीड मध्ये बरेच झाले त्याच्यामुळे ते स्तो माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली त्याचं कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा नुसते कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पीए कसा बसाल त्याच्याबरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकड तो सुद्धा व्हिडिओ ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले लातूरच जेल मागत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी मात्र अण्णा महादेव गीत प्रकरणामध्ये रवी सानपे तपाशी अधिकारी होते ते आरोपीपर्यंत पोहोचले होते मात्र त्यांना रवींद्र सानफ पर... हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या आणि रवींद्र सानफ हा स्वाभिमानी अधिकारी आहे ते त्यांना सांगण्यात आलं की ते आता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते राजाभाऊ फड राजाबा फडचं नाव टाक म्हणलं आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईंट करून टाका आणि सहा जणांनी खून केला म्हणून दाखवून टाका आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झालाय या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणले सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप त्याच्यानंतर विष्णू फड गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे परत परत हीच नाव काय या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा मोबाईल केलेले आहेत म्हणजे महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कस काय जातात याचाही तपास झाला पाहिजे मी आज आरोपी मानत नाही पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पींना निवेदन दिलेलं आहे आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत मनाकडून जे मुंबई वरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत दुबे दुबे नावाचे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे ओके ट्विट केलं आहे आज सकाळी त्या व्हिडिओ मध्ये महादेव गीते गी। नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे हॉस्पिटलमधून मात्र ते महादेव गीते आता जेलमध्ये आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते मात्र बाहेर गेले महादेव गीते जेलमध्ये आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले ज्यांनी गोळीबार केला असत त्यांचा ते मात्र बाहेर येत म्हणजे असं झालंय का ट्विट केलंय जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्वीट जर केला असेल तुम्हाला वाटतं ते खरोखर तपासलंच गेलं पाहिजे आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडनं होऊ शकते माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस एमसीआर होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे संबंधित असलेल्या लोकांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी दिसून येते ईडीची नोटीस लागलेली आहे फक्त आम्ही आता कागद गोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे नेऊन घालतोय मी तक्रार करणार आणि आता इथं मांजर शोम्याला सापडले ना वीस पंचवीस एक्कर ते काय आता बारा आलाय तिथ जमीन घेतली यादवच्या जा, जाधवच्या नावावर जाधवच ना, ना। जाधव मंगल बबन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावरती ज्योती ज्योती मंगल जाधव हे नाव कॉमन आहे सगळीकडंच आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस एकर सापडली पण ह्यांचे पाच पंचवीस एकर मध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रासाळांचं उकारलंय आणि तिकडे लिहून टाकले रसाळांनी बोलायचं नाही रसाळांनी निमूट सहन करायचं अशा पद्धतीच्या प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेले। आणि या सगळ्यापासून धनुभव अनभिज्ञ कसे राहिले याचाच मला आता कोडं पडायला लागलेलं ला। आहे अण्णा